मराठवाड्यामध्ये सातत्याने वेगवेगळ्या घटना घडत आहेत. खून ह्या नवीन गोष्टी राहिल्या नाहीत असंच मागच्या काही घटनेवरून आपण बघू शकतो. मस्साजोग या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याचे फोटो बाहेर आले, काही आरोपी आतमध्ये आहेत, एक आरोपी अद्याप बाहेर आहे. त्यामुळं कसं राजकारण पेटलं आपण बघतोय. धनंजय मुंडेंना राजीनामा देखील द्यावा लागला आणि अजूनही ते वातावरण शांत झालेलं नाही. हे सगळं असं असतानाच आष्टी या परिसरामध्ये विकास बनसोडे या तेवीस वर्षीय तरुणाची हत्या झाली आहे. नेमकं प्रकरण नेमकं काय आहे, विकासचे भाऊ आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. तुमचं Sattakaranमध्ये स्वागत आहे. काय नेमकी घटना आहे?
घटना क- त्यांनी आम्हाला कॉल केला, ते म्हणाले अर्जंटमध्ये या, तुझ्या भावाला घेऊन जा. तर आम्ही इकडून विचारलं त्यांना की नेमकं झालेलं काय आहे काय नाही. ते प म्हणू लागले की तुम्ही इथे या, तुम्हाला कळेल काय काय नाही. आम्हाला घरी बोलून घेतलं. आम्ही घरी गेलो त्यांच्या अ, आठ साडेआठ वाजेपर्यंत आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो संध्याकाळी. तिथं विचारपूस केली, त्यांच्या घरच्यांनी सांगितलं ते अ, कड्याला गेलेले म्हणून, कडागाव तिथे गेलेले. तिथे गेल्यानंतर त्यांना कॉल केला, तर ते म्हणे सरकारी हॉस्पिटलला आणलेलं आहे त्याला, दुखतंय म्हणून. आम्ही तिथे गेलो, त्यांनी तिथं त्याला तातडीने ते गडबडीने त्याला तिथं टाकलं आणि लगेच तिथून अं, लगेच पळून गेले. अं, तिथं त्या मॅडम होत्या हॉस्पिटलला, त्यांनी आम्हाला विचारलं की तो तुम्ही कोण आहे? मग आम्ही त्यांना सांगितलं नातेवाईक आहे, भाऊ आहे असं सांगितलं. आणि अं, त्यांनी विचारलं बुवा, लगेच त्यांनी समोर पोलीस स्टेशनला फोन लावला. फोन लावला आणि मग त्यांनी त्यांना लगेच तिथं पकडून घेतलं.
अच्छा, हे हत्या जी आहे ही हॉस्पिटलमध्ये झाल्याच्या नंतर म्हणजे निधन झालं होतं का जागेवरच झालेलं होतं?
नाही, घरीच, त्यांच्या घरीच अं, निधन झालेलं होतं त्याचं. त्यांनी त्याला दोन तीन दिवसापासून मारहाण केलेली, बांधून वायर नळी रस्सीने मारलेले त्याला. अं, मी बघून आलेलो तिथं स्पॉटला गेलो होतो मी.
विकास किती वर्षापासून तिकडं कामाला होता?
चार वर्षापासून कामाला होतो त्यांच्याकडे. स- त्याच्या अगोदर मी पण होतो, दोन दोन वर्ष मी पण होतो, त्याच्यानंतर तो गेला. हो, तिकडेच राहायचा तो, त्यांच्याकडेच होता.
नाही, आता jalna तुमचं bhokardan गाव आहे, इतक्या लांब तिकडं कसं काय, की जुने रिलेशन वगैरे होते का?
जुने म्हणजे माझे आई वडील तिकडं ऊसतोडीला जायचे ना, त्यामुळं ते ऊसतोडीच्या कामातून ओळख निर्माण झाली. अं, मामा मामा म्हणत आम्ही त्यांच्याकडे जायचो. हो, असंच रिलेशन होतं पहिलं. असं करते आम्हाला पण वाटत नव्हतं, पण त्यांनी केलं जे करायचं ते, मारून टाकलं त्याला. हम्म.
आता तक्रार तुम्हीच स्वतः दाखल केलेली आहे, काय किती आरोपी सध्या अटकेत आहेत या प्रकरणात?
अं, त्याच्यामध्ये सध्या आता चार आरोपी अटकेत आहे, बाकी तपास चालू आहे, पोलीस निरीक्षक करतायत तपास त्यांचा. हम्म.
अ, काय शिक्षण झालेलं होतं भावाचं?
अं, बारावी बारावी झालेली त्याची.
किती भाऊ आहेत तुम्ही?
आम्ही तिघ जण आहे. एक संभाजीनगरला तयारी करतो, आम्ही ट्रक चालवतो, तो पण ट्रक चालवतो.
आई वडील वगैरे काय?
ऊसतोडी, ऊसतोड कामगार.
एक जो तो प्रकार जो सांगितला तुम्ही की अ, तिथं आणून टाकल्याच्या नंतर कुणीतरी तिथं गेलं होतं आणि तेच परत तुमच्यावर काहीतरी गुन्हे दाखल करायचा प्रयत्न होता, काय प्रकार होता नेमका तो?
तिथे तिथे आम्ही गेलो, त्याच्यानंतर त्यांनी तिथं आणून टाकलं. आम्ही पोहोचताच त्यांनी पोलीस स्टेशनला गेले आणि तिथे म्हणू लागले आमची केस घ्या, की त्याच्या भावाने त्याच्या भावाला मारून टाकलं आणि मला पण मारण्याचा प्रयत्न केला म्हणून माझी केस घ्या. तर त्यांनी तिथं मॅडमने कॉल केला, त्यांची केस घेऊ नका बोलले. त्यानंतर तिथून पुढं
अच्छा, म्हणजे भावानंच भावाची अ, खून केलाय असं त्यांना ते दाख
हां, असं म्हणजे फसव मला मला फसवत होते समजा, मला फसवायचा प्रयत्न होता.
अच्छा,
हो.
काय मागणी असणार आहे तुमची आता?
मागणी काय, सरकार एकच मागणी आता, न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, त्यांना आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
किती आरोपी त्याच्यामध्ये?
त्याच्यात एकूण सगळे दहा जण आहेत.
अच्छा अच्छा, बरं, ह्याच्यात काही कारण वगैरे सांगितलं त्यांनी?
नाही, कारण वगैरे काही सांगितलं नाही. कारण सांगितलं असतं तर आम्ही पण थोडं तातडीने गेलो असतो लवकर. त्यांनी डायरेक्ट त्याचं निधन झाल्यानंतरच आम्हाला कॉल केला, तुम्ही या इथं याला अर्जंट घेऊन जा. त्यांनी अगोदर सांगितलं असतं काही अडचण आहे का काही आहे, तर आम्ही गेलो असतो लगेच, घेऊन आलो असतो त्याला. पण त्यांनी डायरेक्ट निधन झाल्यावरच आम्हाला कॉल केला आणि मग आम्ही पोहोचलो. पण मग काय आता.
आता विकास तिकडे अनेक वर्षापासून, मला वाटतं तीन वर्षापासून काहीतरी कामाला होता.
हो
विकास सोबत नियमित बोलणं व्हायचं का आपलं?
हो, नेहमीच बोलणं होतं त्यांच्यासोबत पण बोलायचो मी, त्याच्याच कॉलवरती बोलायचो, त्यांच्या मोबाईलवर. हो, नेहमी बोलणं व्हायचं ना. आत्ता पण दहा तारखेला पण त्यांचा मला कॉल आलेला आहे, अकरा तारखेला पण आलेला आहे. की असंच नियमितपणे काय चाललं काय नाही असा कॉल झालेला आहे. पण त्यांनी अचानक घटना घडवली, त्यांनी केली, समजा मारलं त्याला, दोन तीन दिवस बांधून ठेवलं बिगर अन्न पाण्याचं मारलं त्याला, आणि नंतर त्याचं निधन झाल्यावरच त्यांनी आम्हाला कळवलं. कळवलं म्हणजे कॉल केला, बोलून घेतला आधी. तसं आम्हाला वाटत नव्हतं की केलं असेल का काय का काय, समजा आम्ही मामा समजायचो त्यांना, पण त्यांनी पूर्णपणे त्याला मारलेलं आहे. त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांना.
नक्कीच आपण बघितलं की मस्साजोग असेल किंवा इतरच्या घटना असतील, सातत्याने मराठवाडा हा ह्या खुनाची एक मालिकाच चालू आहे की काय असंच वाटायला लागलेलं आहे. तर जो भाऊ आहे आपण त्याच्यासोबत बोललो, त्यांनीही देखील या प्रकरणामध्ये फाशीची शिक्षा मिळावी त्यांना आरोपींना अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र त्या अ, आरोपींच्या घरी अनेक वर्षांपासूनचे संबंध होते. ऊसतोडीच्या निमित्ताने आई वडील तिकडे जायचे. नंतर स्वतः विकासचा भाऊ जो आहे हा देखील तिथं कामाला राहिलेला आहे. नंतर विकास तिथं थांबलेला होता. त्यामुळे कुठंतरी एक अ, तिथं एक अ, नातं तयार झालं होतं. हे त्यांनी हे पण सांगितलं की बाबा मामा म्हणायचे, मात्र हाच मामा त्याच्या जीवावर उठला आणि त्याचा बळी घेतला, असंच या ठि- एकंदरीत घटनेवरून वाटतं. तपासामध्ये बऱ्याच गोष्टी काय ज्या असतील त्या समोर येतीलच, पण ही मराठवाड्यात सुरू झालेली ही मालिका कुठंतरी थांबायला पाहिजे. सत्ताकारांसोबत बोलल्याबद्दल तुझे धन्यवाद.